लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठा फटका बसलाय. त्यामुळे पक्षाच्या या पराभवाची जबाबदारी स्वीकारत फडणवीसांनी राजीनामा देण्याविषयी भाष्य केलं. यावर शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलंय. लोकसभा निवडणुकीत भाजपाची पिछेहाट झाली असं शिरसाट यावेळी म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांनी अपयश स्वीकारलं हा त्यांच्या मनाचा मोठेपणा, पण त्यांनी राजीनामा देणं अयोग्य असल्याचं शिरसाट यावेळी म्हणाले.
आपण काम करत असताना आपल्या खाली असलेले कार्यकर्त्यांची जी विंग असते, त्या विंगेने सुद्धा त्याच पद्धतीने डिओटी म्हणून त्यांनी एकदम त्यात इन्व्हॉल्व होऊन काम करायला पाहिजे. परंतु जेव्हा कार्यकर्त्याचा नेता होतो त्यावेळेला त्या भूमिकेत, कार्यकर्त्याच्या भूमिकेत यायला त्याला टाइम लागतो, वेळ लागतो. मी आता नेता आहे, माझं सर्वांनी ऐकलं पाहिजे. मग तो काम स्वतः करत नाही तर मग इतरही काम करायला मागे हटतात. आणि हीच परिस्थिती भाजपमध्ये काही अंशी झालेली आहे, हे मान्यच करावं लागेल. मी कालही बोललो, ओव्हर कॉन्फिडन्स ज्याला म्हणतात ना, तो तयार झाला. अखेरला देवेंद्रजी किती जरी फिरत असले तर खालचे लोक जर असे काम करायला लागले तर त्याचा परिणाम निश्चित त्यांच्या नेतृत्वावर होतो. म्हणून देवेंद्रजींनी काही मनापासून फार आनंदाने हे काही बोललेलं वाक्य नाहीये की मला याच्यातून मुक्त करा, माझ्याकडून ही जबाबदारी काढून घ्या. त्यांना झालेला तो त्रास आहे. या त्रासाची खऱ्या अर्थानं जाणीव हे खालच्या कार्यकर्त्यांनी ठेवली पाहिजे, त्यांच्या सहकार्याने ठेवली पाहिजे. म्हणून मला वाटतं एखाद्या निवडणुकीमध्ये झालेली ही पिछाट भरून काढता येईल, परंतु आतापासून त्यासाठी मनाची मानसिकता तयार करावी लागेल, तुम्हाला काम करावं लागेल. मोदी है तो सब चलता है, देवेंद्रजी है सब चलता है, मग तुम्ही काय करता? मग कशाला पाहिजे तुमची पोळी? म्हणून तुम्हाला स्वतः ग्राउंड लेवलवर मी मोदींमुळे आहे, मी देवेंद्रजीमुळे जरी असलो तरी मला काम करावं लागेल, या भूमिकेत यावं लागेल, तरच येणारी विधानसभा असेल, अनेक अनेक निवडणुका असेल, त्यामध्ये विजय प्राप्त होऊ शकतो. नसता आज झालेली पिछाट हा आपल्याला दिलेला एक धडा आहे.
पण.